असे म्हणतात की शंकराला एकूण 9 अपत्ये होती. त्यापैकी एक मुलगी व 8 मुले होते. त्यांच्या या 9 अपत्यापैकी 2 मुलांचा उल्लेख कमीच आढळतो. जेव्हा आपण मुलांविषयी बोलायचे म्हटले तर त्यापैकी काही दत्तक घेतले होते आणि काही मुले चमत्कारिक पद्धतीने झाले होते. चला तर मग जाणून घेऊ भगवान शिवाच्या किती बायका आहेत आणि याविषयी वेगवेगळे संदर्भ आढळतात. भगवान शिव यांची पहिली बायको राजा दक्ष यांची मुलगी देवी सती होती. तिने यज्ञाच्या वेदीत उडी मारून आपले देहत्याग केले. नंतर तिने हिमवान आणि हेमावती यांच्या घरात देवी पार्वती म्हणून जन्म घेतला आणि भगवान शंकराशी लग्न केले. त्यांची तिसरी बायको काली, चौथी उमा आणि पाचवी आई गंगा. आई पार्वती यांना 2 मुले आहेत आणि एक मुलगी असे अपत्य झाली. पहिल्या मुलाचे नाव कार्तिकेय, दुसऱ्या मुलाचे नाव गणेश आणि मुलीचे नाव अशोक सुंदरी ठेवले. असे म्हणतात की देवी पार्वतीने आपल्या एकटेपणाला संपविण्यासाठीच या मुलीचा निर्मित केले होते. पहिला कार्तिकेय. कार्तिकेय ह्यांना सुब्रमण्यम, मुरुगन आणि स्कंद असे म्हटले जाते. पुराणानुसार षष्ठी तिथीला कार्तिकेय भगवान यांचा जन्म झाला होता, म्हणून या दिवशी त्यांची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. गणेश पुराणात गणेशाच्या उत्पत्तीच्या विषयी परस्पर विरोधी कथा आढळतात. भाद्रपदातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला मध्यान्हात गणेशाचा जन्म झाला. गणेशाची उत्पत्ती देवी पार्वतीच्या चंदनाच्या लेपापासून झाली. भगवान शंकराचा तिसरा मुलगा सुकेश होता. याचे 2 राक्षस भाऊ होते, हेती आणि प्रहेती. प्रहेती संत बनला आणि हेती हे आपल्या साम्राज्याला वाढवण्यासाठी काळ याची मुलगी भया हिच्याशी लग्न केले. भयापासून ह्यांना विद्युतकेश नावाचा मुलगा झाला. या विद्युतकेशाने लग्न संध्या यांची मुलगी कालसंकटासह झाले. असे म्हणतात की कालसंकटा एक व्यभिचारी होती, म्हणून तिला मूल झाल्यावर त्या मुलाला बेवारशी सोडले. पुराणानुसार भगवान शिव आई पार्वती त्या बेवारशी मुलाला बघितल्यावर त्याला संरक्षण दिले आणि त्यांचे नाव सुकेश ठेवले. या सुकेशमुळे राक्षस कुळ वाढले. जलंधर. शिव यांना एक चौथा मुलगा देखील होता, ज्याचे नाव जलंधर होते. श्रीमद देवी भागवत पुराणानुसार एकदा भगवान शंकराने आपले तेज समुद्रात फेकले, त्यामुळे जलंधर नावाचा जन्म झाला.
असे म्हणतात की जलंधरमध्ये अफाट भक्ती होती. त्यांच्या या शक्तीचे कारक म्हणजे पत्नी वृंदा होती आणि वृंदा ही पती धर्म मानणारी होती. एकदा जलंधर ने भगवान विष्णूला हरवून देवी लक्ष्मीला विष्णूकडून हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा वृंदा ने आपले पतिधर्म मोडले आणि त्यामुळे भगवान शिवाने जलंधराला ठार मारले. भगवान अय्यप्पा यांचे आई वडील भगवान शिव आणि आई मोहिनी. भगवान श्री विष्णू यांचे मोहिनी रूप बनून भगवान शिव यांचे वीर्य गळून पडले. शिव आणि विष्णू पासून उत्पत्ती झाल्यामुळे ह्यांना हरिहरपुत्र म्हणतात. भारतातील केरळ राज्यात शबरीमलई येथे अय्यप्पा स्वामींचे मंदिर आहे. इथे जगभरातील लोक शिवाच्या या मुलाच्या दर्शनास येतात. या मंदिराजवळ मकर संक्रांतीच्या रात्री काळोखात एक प्रकाश दिसतो. या प्रकाशाच्या दर्शनासाठी जगभरातून कोट्यवधी भाविक दरवर्षी दर्शनास येतात. एके दिवशी कैलासावर भगवान शिव ध्यानस्थ बसले होते. त्यावेळी त्यांच्या कपाळावरून घामाच्या तीन थेंबा पृथ्वीवर पडल्या. त्या थेंबापासून पृथ्वीने एका गोंडस बाळाला जन्म दिला, ज्याला चार हात होते आणि ते बाळ रक्ताच्या रंगाचे होते. भूमीचा पुत्र म्हणून ह्याला भौमा किंवा भौम्य म्हटले जाते. थोडं मोठा झाल्यावर मंगळ काशीला पोहोचला आणि भगवान शिवाची कठोर तपश्चर्या केली. तेव्हा भगवान शंकरांनी त्याला प्रसन्न होऊन मंगळ लोक दिले. अंधक देखील भगवान शिवाचा मुलगा आहे असे सांगितले जाते की ह्यांचा उल्लेख कमीच आढळतो. पौराणिक वर्णनानुसार खुजा हे पृथ्वीमधून बाहेर तीक्ष्ण किरणांप्रमाणे निघाले होते आणि सरळ आकाशमार्गी गेले.